ओट अथवा सातू हे एक गव्हासारखेच पीक आहे जे जनावरांना चारा म्हणून वापरले जाते. मित्रांनो, उत्तर भारतामध्ये याची रब्बी हंगामात म्हणजे थंडीच्या कालावधीत मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते आणि त्याचा एक उत्तम असा चारा म्हणून जनावरांच्या आहारामध्ये वापर केला जातो. महाराष्ट्रातही अलीकडे काही प्रगतशील पशुपालक हा चारा महाराष्ट्रातही लागवड करत आहेत. मित्रांनो, हा चारा पौष्टिक तर आहेच, त्याबरोबर तो चविष्ट असून असा हा हिरवा चारा वाळलेलं वैरण किंवा त्याचा मुरघास बनवून सुद्धा जनावरांच्या आहारामध्ये वापरता येतो. सातू हे पीक अतिशय रसाळ, रुचकर व पौष्टिक आहे. त्याचे खोडसुद्धा खूप मऊ, रसाळ आणि लुसलुशीत असते. याची साधारण उंची शंभर ते एकशे वीस सेंटीमीटर इतकी असते. जनावरे हा चारा आवडीने खातात. यामध्ये कोणतेही विषारी घटक नसल्याने हे पीक चाऱ्याच्या कुठल्याही अवस्थेमध्ये जनावरांना खाऊ घालता येते. सातू घाऊ खाऊ घातल्यानंतर जनावरांच्या दुधामध्ये आणि दुधातील स्निग्धांशामध्ये म्हणजेच फॅटमध्ये वाढ झालेली दिसून येते. मित्रांनो, सातू पिकामध्ये जे पचनीय पदार्थ आहेत ते जवळजवळ ऐंशी टक्के आहेत. म्हणजे त्यामधील जो काही पाणी काढून टाकल्यानंतर उरणारे ड्राय मॅटर आहे त्यातील जवळजवळ ऐंशी टक्के ड्राय मॅटर पचला जातो, ज्यालाच इंग्लिशमध्ये टी डी एन अथवा टोटल डायजेस्टिबल न्यूट्रिएंट म्हणतात. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये पस्तीस टक्के फायबर, एक पॉईंट आठ टक्के स्निग्ध पदार्थ, दहा पॉईंट एक टक्के खनिजे आणि पंचेचाळीस पॉईंट पाच टक्के पिष्टमय पदार्थ असतात. मित्रांनो, अशा प्रकारचा हा चारा अतिशय उपयुक्त आहे जनावरांसाठी. आणि मित्रांनो, याच्या बहुकापणी होणाऱ्या दोन तीन कापण्या होणारे वाणसुद्धा पंजाब आणि आपल्या महाराष्ट्रातल्या काही विद्यापीठांनी निर्माण केलेले आहे. ते वापरून आपण याच्या दोन ते तीन कापण्या घेऊ शकतो. मित्रांनो, याची लागवड साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये केल्यास आपल्याला एप्रिल महिन्यापर्यंत याच्या दोन ते तीन कापण्या मिळू शकतात. सुरुवातीची कापणी पंचावन्न ते पन्नास दिवसांनी करावी आणि त्यानंतरच्या कापण्या पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये मिळतात. मित्रांनो, अशा दोन ते तीन कापण्या जर आपल्याला मिळाल्या तर प्रति कापणी प्रति हेक्टरी आपल्याला साठ टनपर्यंत चारा मिळू शकतो. यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले हरिता ही सुधारित वाण विकसित केलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पंजाबमध्ये किंवा इतर भागात काही सुधारित वाणसुद्धा आपल्याला कमर्शियल किंवा खाजगी कंपन्यांमार्फत उपलब्ध होऊ शकतात. मित्रांनो, आता हा जो आपल्याला प्लॉट दिसतोय या प्लॉटमधील जर आपण बघितलं तर त्यांचा अतिशय सुंदर असा चारा आलेला आहे. जनावरेसुद्धा खूप आवडीने खातात. आणि मित्रांनो, ह्या गोठ्यामध्ये ही सातू सुरू केल्यानंतर गोठ्याचं जवळजवळ दूध उत्पादन दहा टक्क्यांनी वाढलेले आहे. जनावरांच्या शरीरावर चमक आलेली आहे आणि एकूण दूध उत्पादनातील वाढीबरोबरच तेथील फॅट आणि एस एन एफसुद्धा सुधारलेला दिसून आला आहे. तर अशा पद्धतीने हा चारा हिवाळ्यामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण त्याची लागवड करू शकतो आणि आपल्या जनावरांना एक उत्तम असा चाऱ्याचा पर्याय देऊ शकतो. मित्रांनो, हा चारा वाळवून त्याचं सुका चारा म्हणून सुद्धा आपण वार वापर करू शकतो आणि ज्यावेळेस याचे दाणे चिकामध्ये असतील त्यावेळेस आपण याचा मुरघास म्हणून सुद्धा आपल्या जनावरांना खाऊ घालू शकतो. तर मित्रांनो, असा हा चारा नक्कीच पुढच्या हिवाळ्यामध्ये आपल्या सगळ्या पशुपालकांनी करावा आणि आपल्या जनावरांचे दूध उत्पादन वाढवावे ही विनंती. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.